हे रवा लाडू बघा, दिसायला अगदी पांढरे शुभ्र, बघितल्यानंतर मऊ लुसलुशीत दिसणारे आणि खाल्ल्यानंतर तोंडामध्ये विरघळणारे असे हे रवा लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाक कसा तयार करायचा आहे, रवा घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी लागणारी साखर किती घ्यायची आहे याचं आपण वजनीही प्रमाण दिलेलं आहे आणि मापाचंही प्रमाण दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला रेसिपी बनवायला एकदम सोपं जाणार आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पाकातील आज आपण रवा लाडू बनवतोय आणि रवा लाडू बनवताना ना आपल्याला मापाने ना परफेक्ट असं प्रमाण घ्यायचं आहे. त्यामुळे आपले रवा लाडूसुद्धा एकदम परफेक्ट असे पाकातील होतात. त्याच्यामुळे आपण इथं मापाने ना पहिल्यांदा बारीक असा रवा घेणार आहे. आता इथं मापाने आपण एक माप एवढा रवा घेतलेला आहे. तर रव्याचं वजनी प्रमाण आहे ना ते पाव किलो एवढं आहे, जे आता आपण घमेलामध्ये ओतून घेतलं आणि दुसऱ्यांदा पण आपण मापाने रवा मापून घेतलेला आहे. हाही रवा पाव किलो एवढा घेतलेला आहे, म्हणजे इथं आपण अर्धा किलो एवढा रवा घेतलेला आहे. आणि रवा घेताना ना असा बारीक असा रवा घ्यायचा, त्याच्यामुळे लाडू पण एकदम दिसायला पण छान दिसतात बारीक रव्याचे. आता साखर घेताना आपण पहिल्यांदा एक माप एवढी साखर घेतलेली आहे आणि दुसऱ्यांदा बघा इथं आपण थोडीशी मापाला कमी घेतलेली आहे. म्हणजे आपण साखर घेताना ना साडेचारशे ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. जर आपण अर्धा किलो रवा वापरत असेल तर आपल्याला साखर वापरताना साडेचारशे ग्रॅम वापरायचे आहे. रवा भाजण्यासाठी इथं आपण तूप घेतलेलं आहे आणि तूप घेताना ना मी थोडंसं गाईचंही तूप घेतलेलं आहे आणि थोडंसं म्हशीचंही तूप घेतलेलं आहे, म्हणजे आपण निम्म निम्म केलेलं आहे असं तूप दोन्ही. आणि हे तूप आपण कडकडीत असं गरम केलेलं आहे आणि कडकडीत गरम झाल्यानंतर मगच त्याच्यामध्ये आपण इथं बघा रवा घालून घेतलेला आहे. तूप मात्र आपल्याला ना कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतरच मग त्याच्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे आणि रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, असं कडकडीत तूप घातलं की छान असा ना रव्याला ना तुपाचा वास बसला जातो आणि लाडू पण खाताना ना चांगले तुपट असे लागतात. त्याच्यामुळे आपल्याला ना तूप पहिल्यांदा कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि इथं लो फ्लेमवरती आपल्याला ना रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना मात्र ना चांगला भाजून घ्यायचा आहे लो फ्लेमवरती. रवा भाजताना ना लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा, म्हणजे कसं लाडू खाताना सुद्धा तेवढेच खमंग लागतात आणि महिनाभर ना लाडू जसेच्या तसे खमंग त्याची चव ना तशीच राहते. त्यामुळे आपल्याला रवा लाडूसाठी ना रवा भाजताना ना एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे वीस मिनिट एवढा. वीस मिनिट लो फ्लेमवरती भाजून घेतला ना तर रवा छान असा बघा ब्राऊन कलरवरती सगळा चांगला एकसारखा रवा भाजल्याही जातो आणि रवा पूर्णपणे ना रवा भाजल्यानंतर असा हलका होतो. हलका झाला की रवा आपला भाजलाय असं समजायचं.
रवा भाजल्यानंतर बघा रव्याचा वाससुद्धा अगदी घरभर असा दरवळतो, म्हणजे रवा चांगला भाजलाय असं समजायचं. आणि इथं बघा रवा पूर्ण असा भाजत आल्यानंतर ना इथं हलकाही झालेला आहे. आणि बघा चमच्याने आपण जेव्हा परतवतो ना तेव्हा अशा थोड्या थोड्या अशा भेगा पडल्यागत होतात, म्हणजे रवा पूर्ण हलका झालेला आहे. आणि इथं बघा रव्याला ब्राऊन कलरही आलेला आहे. ब्राऊन कलर आल्यानंतर आता इथं आपला रवाही छान असा भाजून झालेला आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे. बंद केल्यानंतर सुद्धा एक मिनिटभर आपल्याला चमच्याने तो परतवून घ्यायचा आहे आणि इथं आपण थंड करून घेणार आहे. लाडूसाठी इथं आपण पाक तयार करणार आहे आणि पाक तयार करण्यासाठी आपण कढईमध्ये साखर वतून घेतलेली आहे आणि ज्या मापाने आपण साखर घेतली होती ना त्याच मापाने आपल्याला पाणीही घ्यायचं आहे. मी अर्ध्या मापाच्या ना थोडंसं एक चमचा जास्त पाणी घेतलेलं आहे. एवढं आपल्याला पाणी वतून घ्यायचं आहे साखरेमध्ये. आणि आपल्याला साखर ना पूर्णपणे पाण्यामध्ये पहिल्यांदा विरघळून घ्यायची आहे आणि साखर विरघळताना ना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवूनच विरघळायची आहे, तरच साखर बघा पूर्णपणे ना पाण्यामध्ये विरघळली जाते. आणि विरघळल्यानंतर इथं आपण आता गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि फुल फ्लेमवरती ना आपल्याला पाकाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाक इथं उकळलेला आहे आणि उकळल्यानंतर ना आपल्याला एक ते दीड मिनिटच पाक उकळायचा आहे, जास्त वेळ नाही उकळायचा, नाहीतर पाकाची ना साखर तयार होईल. एक तारीच फक्त आपल्याला ना लाडूसाठी इथं पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि चमच्याने इथं आपण चेक करणार आहे आणि चमच्याचा शेवटचा थेंब एकदम बघा असा सावकाश पडला पाहिजे, म्हणजे एक तारी पाक तयार झालेला आहे. आणि इथं आपण मी बोटावरतीही चेक करून दाखवते, अशी एक तार तयार झाली पाहिजे, असा आपल्याला लाडूसाठी पाक तयार करायचा आहे. रवा घालायच्या आधी ना आपल्याला पाक ना थोडासा कोमट करून घ्यायचा आहे आणि नंतरच मग त्याच्यामध्ये इथं बघा आपण रवा मिक्स करून घेतलेला आहे. गरम पाकामध्ये ना आपल्याला रवा मिक्स नाही करून घ्यायचा, नाहीतर लाडू काय होतात चिकट होतात, त्यामुळे पाक थोडासा कोमट होऊ द्यायचा आणि नंतरच मग त्याच्यामध्ये आपण इथं बघा रवा मिक्स करून घेतलेला आहे. चमच्याने आपल्याला रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याच्यावरती ना एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ना अर्धा तास ना रवा आपण पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवणार आहे, म्हणजे पाकामध्ये ना रवा चांगला मुरल्या जातो आणि आपल्याला लाडूही छान असे वळता येतात. अर्ध्या तासानंतर बघा इथं आता आपण ना झाकण उघडतोय. चमच्याने ना आता इथं आपण ना मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना बघा मिश्रण थोडंसं आणि वलसर आहे, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे आता चमच्याने पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ना आपण दहा मिनिट ना तसंच ठेवणार आहे, म्हणजे मिश्रण आपल्याला थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे.
इथं बघा आता आपण दहा मिनिटानंतर झाकण उघडलेलं आहे. आता इथं आपण चमच्याने चेक करतोय तर मिश्रण थोडं कोरडं झालेलं आहे, म्हणजे आपल्याला लाडूही वळता येतात. त्याच्यामुळे आता आपल्याला पहिल्यांदा हाताने चेक करायचं आहे की लाडू वळता येतोय की नाही. पहिल्यांदा आपण इथं चेक करूया. आता इथं बघा हाताने आपण चेक केलेलं आहे तर लाडू वळता येतोय, म्हणजे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे लाडूसाठी. त्याच्यामध्ये आपल्याला ना थोडीशी विलायची पावडर घालून घ्यायची आहे. विलायची पावडरमुळे ना छान असा फ्लेवर येतो लाडूला, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये विलायची पावडर घालून ना ती मिक्स करून घेतलेली आहे. आणि इथं बघा आपण मनुके घेतलेले आहेत. आता इथं आपण लाडूमध्ये ना वरती मनुके लावून घेणार आहे ना, त्याच्यामुळे मी इथं मनुका घेतलेला आहे. मिश्रण बघा एकदम मऊसूत असं तयार झालेलं आहे ना, तर लाडू बघा आपलं सहज असे वळल्या जातात. नंतर मग त्याच्यामध्ये ना मी मनुका लावून घेतलेला आहे इथं लाडूवरती. जर तुम्हाला पिस्ता किंवा काजू लावायचा असेल तर तुम्ही पिस्ता किंवा काजूही लावू शकता, परंतु आपण इथं मनुके लावून सर्व लाडू तयार करून घेणार आहे. पहिला लाडू इथं आपला तयार झालेला आहे, बघू शकता अगदी पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत आणि पांढरा शुभ्र असा हा लाडू झालेला आहे. आता आपला पहिला लाडू तयार झाल्यानंतर बघा मी इथं पहिल्यांदा ताटामध्ये ठेवून घेतलेला आहे. आता आपण ना दुसराही लाडू ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आणि लाडू तयार करताना ना जास्त रवा लाडू मोठे तयार करायचे नाहीत, असे आपले लिंबापेक्षा थोडासा जरा मोठा लाडू तयार करायचा. म्हणजे जर लहान मुलं जर खात असतील ना तर ते एक लाडू त्यांनी संपवला पाहिजे, एवढंच लाडू तयार करून घ्यायचे. जास्त जर आपण मोठे लाडू बांधून घेतले ना तर मुलं ना पूर्ण लाडू त्यांच्याकडून खाल्ले जात नाही आणि लाडूचाही नाश होतो. इथं आपला दुसराही लाडू तयार झालेला आहे. इथं बघू शकता दुसराही लाडू आपण ह्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता तोही आपण इथं ताटामध्ये ठेवून घेतला.
ह्याच पद्धतीने ना मी सर्व लाडू इथं तयार करून घेतलेले आहेत आणि तयार झाल्यानंतर बघू शकता हे लाडू दिसायला पण केवढे सुंदर झालेले आहे, तेवढेच मऊ लुसलुशीत आणि खाल्ल्यानंतर पेढ्यासारखे लागणारे असे हे लाडू तयार होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा ह्या पद्धतीने ना रेसिपी ट्राय करा. मी एक इथं तुम्हाला ना लाडूसुद्धा तोडून दाखवते. बघा मऊ लुसलुशीत असा हा लाडू तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.